नमस्कार, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. तर आजची महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेविषयी. ही माहिती आपण सविस्तर जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन बातम्या तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता बऱ्याच महिलांना आलेला नाही. त्याचं कारण म्हणजे तुमच्या फॉर्मची पडताळणी चालू आहे. कारण एका रेशन कार्डवर जर तीन महिला लाभ घेत असतील तर हा नियम लागू नाही आहे. त्यामुळं एका रेशन कार्डवर फक्त दोनच महिलांना लाभ मिळणार आहे. तर आपल्या फॉर्मची छाननी सुरू आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या फॉर्मची छाननी करून ही संख्या कमी करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला होता. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने ही प्रक्रिया थांबवलेली आहे. तर बऱ्याच महिलांना बारावा आणि तेरावा हप्ता मिळू शकतो, कारण ह्या निवडणुकीमुळे फॉर्मची पडताळणी सध्या थांबवलेली आहे. तर असं असून देखील सुद्धा एका वर्षात पाचशे अठरा कोटी रुपये वाचणार आहे. आठ लाख कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांना लाभ आहे मिळत आहे. दोनपेक्षा अधिक एकाच कुटुंबातील महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार नाही असा नियम असूनसुद्धा एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांनी लाभ घेणाऱ्यांची संख्या सात लाख सत्त्याण्णव हजार सातशे एक्कावन्न प्रकरणे समोर आली आहेत. अशा महिलांना आतापर्यंत लाभ दिलेला आहे. अशा महिलांना आतापर्यंत यादीतून वगळण्यात आलेलं नाही. त्यांना एक हजार एकशे शहाण्णव कोटी बासष्ट लाख रुपये मिळालेले आहेत. तर अशा महिलांना अजूनही लाभ मिळत आहे. तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे? तर ज्यांना जूनचा बारावा हप्ता मिळालेला आहे त्यांना तेरावा हप्ता मिळणार आहे. आणि ज्यांचा फॉर्म अजूनही पात्र आहे, म्हणजे ज्या पात्र असतील त्या सगळ्या महिलांना तेरावा हप्ता मिळणार आहे. परंतु ज्या महिला फॉर्मच्या पडताळणीनंतर अपात्र ठरल्या असतील तर त्यांना हा लाभ मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. अशा माता भगिनींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण सगळ्या माता भगिनी आतुरतेने पंधराशे रुपयाची वाट बघतात, कारण सगळ्यांनाच पैशाची गरज असते. तर ही होती आजची महत्त्वाची अपडेट. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि जाता जाता व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटू तर मग अशीच एक नवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.